तुळा राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे तुळा राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती आपण घेणार आहोत. या संपूर्ण मार्च महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील. यात प्रामुख्यानं सात मार्च या दिवशी बुध ग्रह मीन राशीमध्ये येईल. सात मार्च या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. चौदा मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये येईल. पंधरा मार्च या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. पुढे पंचवीस मार्च या दिवशी बुध ग्रह आपलं परत राशी परिवर्तन करून मेष राशीमध्ये येईल. एकतीस मार्च या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येईल. ज्यावेळेला ग्रह आपलं राशी परिवर्तन करतात त्यावेळेला या संपूर्ण सजीव सृष्टीवर त्याचा परिणाम होत असतो. महत्त्वपूर्ण सूचना, जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपले अनुभव आपण कमेंट्सच्या माध्यमानं आमच्यापर्यंत पोहोचू शकतात. कुणाला ज्योतिषाच्या मार्गदर्शनाची आवश्यकता असेल तर स्क्रीनवरती नंबर आहे खाली, त्यावरती फोन करून आपण माझ्याशी बोलण्याची वेळ निश्चित करू शकतात आणि आपली समस्या माझ्यापर्यंत पोहोचवून त्याचं मार्गदर्शन आपण घेऊ शकतात. तुळा राशी प्रथम स्थान स्वामी शुक्रदेवता हे पंचम स्थानामध्ये विराजमान आहे. त्यात एकतीस मार्चला ते मीन राशीमध्ये जातील. मग पंचमात ज्या वेळेला लग्नेश हा ग्रह असतो आणि प्रामुख्यानं शुक्र ग्रह असतो तर कला, चित्रकलेच्या संदर्भामध्ये, डिझायनिंगच्या संदर्भामध्ये, स्वतःचा पार्लरचा व्यवसाय असेल, स्पा असेल, सलून असेल, डायमंड ज्वेलरीचं शॉप असेल, सोन्याचं दुकान असेल, चांदीचा होलसेलचा व्यापार असेल, याचबरोबर बऱ्याच लोकांना कपड्याचा व्यापार, आईस्क्रीमचा व्यापार, नवीन गालीचे, त्याच पद्धतीनं डेकोरेशनचं काम,
और सर बाईस तारीख को जो कि भव्य राम मंदिर की प्राण प्रतिष्ठा है, तो इस बारे में आप
रामाय रामचंद्राय, यानी कि धर्म की प्रतिष्ठापना करने वाले एक वचनी और धर्म के कारण अपने परिवार का भी विचार न करने वाले, रघुकुल की रीत न्यारी, प्राण जाए पर वचन न जाए खाली। सब पूरे सृष्टि को आनंद इस तरह का हो रहा है कि माननीय पंतप्रधान जी नरेंद्र जी मोदी इनके आध्यात्मिक विचारों के कारण जो आज पाँच सौ साल से प्रलंबित विषय था।
डेकोरेटर म्हणून उदयाला येणं, याचबरोबर लॉन्स बांधणं आणि तो भाड्याने देणं किंवा एखादा बँक्वेट हॉल बांधणं, त्याच्यामध्ये लोकांचे आपल्याला चांगली उत्स्फूर्तता अशी प्रतिसादात्मक मिळणं, एखादं चांगलं लिखाण होणं. याचबरोबर तुळा राशीच्या लोकांना या मार्च महिन्यामध्ये फिरायला जाण्याचे योग, पत्नीबरोबर, मित्रांबरोबर, मैत्रिणींबरोबर आनंद व्यतीत करण्याचा हा असा सुंदर महिना हा तुळा राशीच्या लोकांसाठी आलेला आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे, फक्त कुठल्याही व्यसनाच्या आहारी तुळा राशीच्या लोकांनी जाऊ नये की जेणेकरून त्यांना त्या विषयाचे त्रास भोगावे लागतील. आपण चांगल्या परिवारातनं आहोत, त्यामुळे आपण चांगला मार्ग पकडला पाहिजे. द्वितीय स्थान ज्याला धनाचं स्थान म्हणतो आणि या स्थानाचा स्वामी मंगळदेवता हे पंचम स्थानामध्ये पंधरा मार्चपासून विराजमान आहेत. द्वितीयेश पंचमात जाणं म्हणजे इष्टदेवतेची कृपा तुमच्यावरती होणं, तुमचे मुलं किंवा तुम्ही स्वतः तुमच्या शिक्षणाच्या माध्यमानं चांगली नोकरी प्राप्त करून घेणं, त्यातनं चांगल्या धनाची स्थिती, धन अर्जन होणं आणि स्वतःच्या पायावर उभं राहणं असा योग तुळा राशीच्या लोकांसाठी आलेला आहे. याचबरोबर संततीचे प्रश्न या महिन्यामध्ये मार्गी लागतील. बऱ्याच लोकांची इच्छा असते की आपल्याला संतती व्हावी, लग्नाला पाच सात वर्ष होऊन गेलेत, दैवी उपाय, डॉक्टरी उपाय सर्व करून झालेत, पण त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं असं यश मिळत नव्हतं, त्यामध्ये यश प्राप्ती होणार आहे. तृतीय स्थानामध्ये धनुराशी आहे, स्वामी गुरुदेवता आहे, सप्तमात विराजमान आहेत. या मार्च महिन्यामध्ये विवाहाचे योग उत्तम आहेत. चांगल्या परिवारातील व्यक्ती जीवनसाथी म्हणून तुळा राशीच्या लोकांना मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे आपला जो पार्टनर आहे, मग आपली पत्नी असेल किंवा पती असेल, हा स्वतःचा व्यवसाय, स्वतःचा व्यापार किंवा स्वतः चांगल्या पोझिशनवरती नोकरीला आहे, आणि आपल्या जीवनात आपल्याला मार्ग सापडलाय अशी भावना ह्या महिन्यात अनुभवायला मिळेल. चतुर्थ स्थानामध्ये मकर राशी आहे आणि चतुर्थ शनी हा पंचम स्थानामध्ये विराजमान झाला आहे, पंचमेश पंचमामध्ये. त्यामुळे तुळा राशीच्या लोकांसाठी चांगली वास्तू घेण्याचा योग आहे. याचबरोबर वाहन घेण्याचा योग आहे. नवीन शेती, बागायती जमीन, क्षेत्र घेण्याचा योग आहे. आई वडिलांना तीर्थयात्रा किंवा त्यांची मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा काळ तुळा राशीच्या लोकांसाठी अतिशय उत्तम असा मानला गेलेला आहे. पंचमेश पंचमात म्हणजे मनासारखी संतती तर मिळतेच, परंतु संततीचा उत्कर्ष बघून परिवारामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार होतं की अतिशय परिस्थिती नसताना मुलांनी शिक्षण पूर्ण केलं आणि आज हे शिक्षण पूर्ण केल्यामुळे ते त्यांच्या पायावरती उभे आहेत आणि खूप मोठा असा भाग्योदय त्यांना प्राप्त झालेला आहे. षष्ठ स्थानामध्ये मीन राशी आहे आणि षष्ठेश गुरु हा सप्तम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे आणि सूर्य हा ग्रह मीन राशीमध्ये चौदा मार्चपासून विराजमान आहे. त्यामुळे शत्रू आपल्यावरती कुठल्याही प्रकारच्या वाईट गोष्टींचा विचार जरी करत असतील, आपल्या कार्यामध्ये बाधा अडचणी आणू शकणार नाही. आपल्या हाताखालील लोकांना आपल्याला योग्य गोड बोलून कामं करून घेणं यांसारख्या गोष्टी अनुभवायला मिळतील. आणि हा षष्ठे सप्तमात गेल्यामुळे आपल्या जीवनसाथीमुळे आपल्या जीवनाला एक नवीन असं ध्येय किंवा जीवनात काहीतरी करण्याची एक उत्स्फूर्तता तयार होणार आहे. काही निर्णय घ्यायला आपण थोडंसं पाठीमागे पुढे बघतो, मग आपला जोडीदार आपल्याला सांगतो, अहो तुम्ही काळजी करू नका, पुढे चला, मी तुमच्या मागे आहे. ती स्त्री तत्व असलं तरीही ते महत्त्वाची भूमिका घेतं. किंवा मग एखादा पुरुष आपल्या पत्नीला सांगतो, तू करू शकते, नोकरीला लागू शकतेस, व्यापार चांगला तू डेव्हलप करू शकते तुझा, या नुसत्या शब्दाने ना त्यांच्या जीवनामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होते. फक्त सहकार्याचे साथ त्यांना गरजेचे असते. बुध आणि गुरु हे दोन ग्रह सप्तमात विराजमान आहे आणि सप्तमेश पंचमामध्ये आहे. त्यामुळे आपल्या जोडीदारानं किंवा आपल्या भागीदारीमध्ये ज्यांच्याबरोबर व्यवसाय आहे या लोकांकडनं काही कुठलं जर आध्यात्मिक अनुष्ठान जर घडलं, विशेष करून गणपती बाप्पाचं, तर आपल्या व्यवसायाला आलेली मरगळ दूर होऊ शकते आणि त्यामध्ये एक चांगलं चैतन्य प्राप्त होऊ शकतं. कामाचा व्याप वाढू शकतो. दुसऱ्या ठिकाणी परत एखादी नवीन साईट म्हणजेच कंपनी असेल किंवा नवीन बिझनेसची डेव्हलपमेंट असेल ही सुरू करावी लागू शकते.
आणि त्यामध्ये मोठं यश प्राप्त होऊ शकतं. तुळा राशीच्या लोकांसाठी या महिन्यामध्ये प्रेमविवाहाचा योग, म्हणजे बऱ्याच दिवसाचं भिजतं घोंगडं पडलेलं होतं, मुलामुलीची इच्छा होती, काही ठिकाणी काही नातेवाईक तयार होते, काही विरोधात होते, तर तो विरोध मावळण्याचे योग आणि प्रेम तुमचं सक्सेस होण्याचे योग आणि प्रेमविवाहाचे योग परिपूर्ण होण्याचा काळ आलेला आहे. अष्टमस्थान अष्टमस्थानामध्ये वृषभ राशी आणि स्वामी शुक्र देवता हे पंचमामध्ये विराजमान आहे. अष्टमेश पंचमात असल्यामुळे मुलांना किंवा स्वतःला वाहन चालवणे, काम करत असताना धावपळ कमी करणे, शांततेत ते काम पूर्ण करणे किंवा मग घाई केली तर त्रास, संकट हे तुमच्यावरती ओढवू शकतं. म्हणून ज्योतिषशास्त्र सांगतं की कामामध्ये शांतता ठेवा या महिन्यात. भाग्यस्थानामध्ये मिथुन राशी आहे, स्वामी बुध देवता सप्तमात गेला आहे. भाग्याची साथ तुम्हाला तुमच्या व्यापार उद्योगधंद्यासाठी लाभणार आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला एखादा अकाउंटंट पाहिजे असतो किंवा एखादा पार्ट बनवण्यासाठी एखादा चांगला इंजिनियरची आवश्यकता असते किंवा काम कंपनी सेटअप खूप मोठा आहे पण माणसं पाहिजे त्या लेवलचे मिळत नव्हते, मग त्यामध्ये अडचणी येत होत्या, त्या अडचणी दूर होण्याचा योग आणि भाग्य प्रारब्ध जुळून येण्याचा योग तुळा राशीच्या लोकांचा या महिन्यात आलेला आहे. दशमामध्ये कर्क राशी आहे. राजकीय क्षेत्रामध्ये यश, चांगल्या एखाद्या पक्षाची पद प्रतिष्ठा किंवा मोठं पद मिळण्याचा योग तुळा राशीच्या लोकांचा. एकादश स्थानामध्ये सिंह राशी आहे आणि एकादशी षष्ठात गेलेला आहे. महिन्याच्या पूर्वार्धामध्ये एवढा शारीरिक त्रास नसेल, पण पूर्वार्धानंतर म्हणजे महिन्याच्या पुढच्या पंधरा दिवसांमध्ये चौदा मार्च नंतर थोडी शरीर पीडा आपल्याला जाणवेल. डोळ्यांचे विकार, याचबरोबर पोटांचे विकार, आपल्याला थोडंसं जरी काही दुखणं, आजार, व्याधी वाटलं तर चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन आपण घेतलं पाहिजे. याचबरोबर सरकारी नोकरीचा योग लाभेश षष्ठात असल्यावर येत असतो. पूर्वी परीक्षा दिली होती, त्यात यश अचानक मिळेल, चांगल्या पदावरती आपली नियुक्ती होईल. व्ययस्थान ज्याला मोक्षस्थान म्हणतो, स्वामी बुध देवता हा सप्तमामध्ये विराजमान होतो आहे. वेश सप्तमात म्हणजे दूरची पत्नी, दूरचा पती किंवा मग परदेश गमन आपल्या जोडीदाराचं, तिथे त्याला नोकरी लागणे, यश मिळणे, संभाव्यता प्रगतीच्या दृष्टीने खूप चांगला काळ या मार्च महिन्यात आहे. आपल्यासाठी शुभ रंग हा पिवळा आहे, अशुभ रंग हा आपल्यासाठी काळा आहे.
शुभ अंक आपल्यासाठी आठ आहे, अशुभ अंक आपल्यासाठी एक आहे. शुभ दिवस चौदा तारीख, पंधरा तारीख, सव्वीस तारीख आणि सत्तावीस तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी एकवीस आणि बावीस हे दोन दिवस आहे. आपल्यासाठी मंत्र ओम लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा आपण जप करायचा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.